नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा आंदोलक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंतरवाली सराटी येथून लाखो मराठ्यांना घेऊन मुंबईत जाण्यासाठी निघाले आणि सरकारचे धाबे दणाणले. या सगळ्या गोष्टींचा धसका आमदार खासदारांनी घेतला. जसं जसं मनोज जरांगे पाटील पुढे येत गेले तसे तसे लोक वाढत गेले. कोर्टाकडून आंदोलन करू नये अशी सूचना देण्यात आली होती. त्यावेळी मात्र मनोज जरांगे यांनी संताप व्यक्त केला होता. मनोज जरांगे यांनी आतापर्यंत त्यांच्या वकील लावून सगळ्या परवानगी घेतल्या होत्या, मग रात्रीतून असं कसं काय झालं, अशी कोणती परवानगी राहिली असा सरकारला उद्देशून मनोज जरांगे पाटील बोलतायत. सध्याच्या घडीला जरांगे पाटलांसोबत बीडमधून संदीप क्षीरसागर यांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला होता. ते स्वतः या आंदोलनात सहभागी झाले होते. बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील मनोज जरांगे पाटलांना समर्थन दिलंय. बजरंग सोनवणे यांनी स्वतः नितीन गडकरी यांची भेट घेऊन मराठा आंदोलकांच्या वाहनांना टोलमुक्त करण्यासाठी चर्चा केली होती. विजयसिंह पंडित असतील, प्रकाश सोळंके असतील, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर असतील, अहिल्यानगरमधून अमोल खताळ, विठ्ठलराव लंघे, संग्राम जगताप, सुजय विखे यांसारख्या आमदार खासदारांचा समावेश आहे. तानाजी सावंत, उदय सामंत, आशिष शेलार, राधाकृष्ण विखे पाटील, बाबासाहेब पाटील, माणिकराव कोकाटे हे मंत्री सुद्धा आहेत. मराठा आंदोलनासाठीची सरकारकडून उपसमिती नेमली, त्या समितीमध्ये या बारा मंत्र्यांचा समावेश आहे आणि ही समिती शिवनेरीवर रिपीट शिवनेरीवर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे. ही उपसमितीची नेमली गेलेली समिती जरांगे पाटलांचं आंदोलन रोखण्यासाठी काम करणार की मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मदत करणार हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. कारण आतापर्यंत एवढी आरक्षणासाठी आंदोलन करण्यात आली तेव्हा मात्र एकही आमदार खासदारानं समोर येऊन प्रत्यक्ष पाठिंबा दिला नव्हता आणि आता मात्र अचानक एवढे आमदार खासदार मंत्री उपसमिती देखील मनोज जरांगे यांच्या बाजूनं खंबीरपणे उभे राहते व जाहीर पाठिंबा देतात. या अगोदर देखील मनोज जरांगे पाटील वाशीपर्यंत आले होते, त्यावेळी काय आमदार खासदार मनोज जरांगे पाटलांच्या मागे उभे राहिले नाही. मागच्या आंदोलनावेळी छगन भुजबळ यांनी मात्र मनोज जरांगे यांना विरोध केला होता, परंतु आता मात्र छगन भुजबळ एकही शब्द बोलत नाही. आमदारांची साथ म्हणजे आंदोलनात गनिमी कावा तर हे सरकार करत नाही ना, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. मध्येच हायकोर्टानं देखील आंदोलनाची परवानगी नाकारली आणि नंतर पोलिसांनी एक दिवसाची आंदोलन करण्याची परवानगी दिली. त्यात भरपूर अटी ठेवल्या. चार ते पाच गाड्या पाच हजार लोकांना आझाद मैदानावर बसता येईल, मग लाखो करोडोमध्ये येणारा मराठा समाज कुठं बसेल? या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर लक्षात येतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र मराठा आंदोलन चिरडण्यासाठी मोठी जहरी चाल खेळतात. मराठ्यांनो लाखोंच्या संख्येत या, पण आझाद मैदानावर मात्र पाच हजार लोकच उपस्थित राहणार अशी चाल कदाचित राज्य सरकार खेळत असेल तर मनोज जरांगे पाटील यांना या गनिमी काव्याला उत्तर देता येईल काय?
असणाऱ्या मराठ्यांनी पुढची रणनीती? मनोज जरांगे खरंच विजयाचा गुलाल घेऊन येतील की मागच्यासारखं फक्त सरकारच्या आश्वासनावर आंदोलन मागे घेतील? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.